नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास कनेरीबद्दल सांगणार आहे. कनेरीला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी काय करावे आणि कनेरीचे जर आपल्याला कुंडी बदलायची असेल तर ती कशी बदलावी. जर आपण कनेरी लावलेली आहे आणि ती 4-5 वर्षे झालेली आहेत, त्याचे मुळे वाढलेले आहेत, त्यामुळे त्याला फुले येत नाहीत, असे जर झालेले असेल किंवा कुंडी आपली खराब झालेली असेल, फुटलेली असेल आणि ती जर आपल्याला बदलायची असेल तर हे दिवस फार महत्त्वाचे आहेत. सप्टेंबर ऑक्टोबरमध्येच हे काम करावे, म्हणजे आपले झाड स्ट्रेसमध्ये जाणार नाही, खराब होणार नाही. आणि जर तुम्ही लाईक केले नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सप्टेंबर ऑक्टोबर हा महिना असा आहे की ह्या महिन्यात आपण आपल्या कुंडीची रिपोर्टिंग करू शकतो. ह्या महिन्यात जर आपल्या झाडाचे जास्त मुळे जर झालेले असतील आणि आपल्या झाडाची वाढ खुंटली असेल तर हे पूर्ण झाड कुंडीतून काढून त्याची माती काढा. काही थोडी मुळे कट झाले तरी चालतात, छोटे छोटे मुळे कट झाले तरी जमते. जेवढी शक्य होईल तेवढी आपण ह्याची माती काढू शकतो, कारण आपली माती जर बदलली तर नंतर आपल्या झाडाला फायदाच होतो. कारण 4-5 वर्षे झालेले होते माझे ह्या कटिंगपासूनच ही मी कनेरी लावलेली आहे आणि हे कनेरीची आता माती ही बदलून टाकणार आहे आणि ह्याचे काही खाली मुळे जास्त हे झालेले होते ते पण काढून टाकणार आहे. हे पहा, ह्या पॉटमध्ये मी लावणार आहे. हा एक 12 ते 15 इंचीचा पॉट आहे. ही बकेटचंच मी तयार केलेली आहे कुंडी आणि ते ड्रेनेज होल करणे फार गरजेचे आहे आणि ड्रेनेज होल करणे आणि ते चांगले राहणे खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे त्या आधी सुरुवातीला आपण त्याच्यात वाळलेला पालापाचोळा टाका, म्हणजे वाळलेला पालापाचोळा टाकला तर त्याचे ड्रेनेज होल मातीने बुजणार नाही आणि ते रिकामे राहील, पाणी टाकल्या टाकल्या गळून जाईल. आणि हे पहा, हे आहे सॉईल मिक्सर. एक हिस्सा कंपोस्ट, एक हिस्सा गार्डन सॉईल आणि एक हिस्सा वाळू हे टाकलेले आहे. आणि हे एक सॉईल मिक्सर तयार करून घेऊन त्याच्यात मी ट्रायकोबूस्ट टाकलेले आहे, कारण बुरशीनाशक आपण आपल्या कुंडीचे मुळे पूर्ण रिकामे केलेले आहेत. त्यासाठी त्याच्यात फंगस होऊ नये यासाठी साफ पावडर पण टाकली तरी चालते. साफ पावडर टाका किंवा टायकोबुस्ट, तुमच्याकडे कोणतेही फंगीसाईड असेल तर ते टाका आणि नसेल तर तुम्ही हळदी पावडरचे पाणी टाकले तरी चालते. हे पहा, हे आता पूर्ण असे भरून घ्या आणि त्याच्या चारी बाजूने आपण जे तयार केलेले सॉईल मिक्सर आहे, सॉईल मिक्सर ते आपण आता पूर्ण टाकून घेणार आहोत. आणि हे पूर्ण असे भरून चांगले भरून घ्यायचे आणि नंतर आपण ह्याच्यात पाणी टाकणार आहोत. पाणी टाकल्याच्या नंतर हे पाणी पूर्ण गळून गेले पाहिजे. अशी कुंडी तयार झाली तर मग आपल्या झाडाचे मुळे खराब होणार नाहीत, झाड खराब होणार नाही. आणि ही एवढे काम केल्याच्या नंतर एक 8 ते 15 दिवस आपली कुंडी सेमी शेडला ठेवा, जास्त उन्हात ठेवू नका. 15 दिवसाच्या नंतर मग उन्हात ठेवली तरी चालते. आणि अशी वेल ड्रेन कुंडी करा की पाणी टाकल्या टाकल्या गळून गेले पाहिजे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.